वेगवेगळ्या प्रकारच्या पंचकर्म, षटकर्म आणि आता आपण पाहिलं की कोरोनाच्या लाटेनंतर सगळ्या जगाला हादरून टाकलंय, तर स्वतःची रोगप्रतिकारक क्षमता कशी वाढवायची स्वतःसाठी तरी आणि त्याला व्यावसायिक स्वरूप देऊन एक चांगल्या प्रकारचे योग योद्धे करण्याची आपली एक मिशन आपण घेतलेली आहे. त्याला आरोग्य समृद्धी योजना आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे. 3 दिवसाचा मिनिमम बेसिक कोर्स ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर उद्योजकता विकासाचा चांगला रोडमॅप आपण तुमच्या NGOला किंवा तुम्हाला देऊ शकतो. ही पहिली विनंती. दुसरं, CSR हेल्पलाईनच्या माध्यमातून आम्ही तालुका प्रतिनिधी आणि जिल्हा प्रतिनिधींची नियुक्ती करणार आहोत. आता नेमकं CSR हेल्पलाईनच काय हे माझ्या शेवटच्या सत्रात तुम्हाला कळणार आहे, तोपर्यंत तुम्हाला पेशन्स ठेवावेच लागतील. सो CSR हेल्पलाईनचं कामकाज आपण हे सगळं बोलतोय. जसं आता आपण पाहिलं की 232 लोकांना प्रोजेक्ट ड्राफ्टिंग करायचं आहे. आपल्या आजच्या कार्यक्रमानंतर आमचं बॅक ऑफिस, ज्याला आम्ही अनिल सरांनी त्याला नाव दिले war room. So CSR helpline war room आपण जी असणार आहे त्याच्या माध्यमातून तुम्हाला कॉल येईल. त्याच्यासाठी तुमचा फीडबॅक फॉर्म आम्ही प्रत्येकाला दिलेला आहे, त्याला सदस्य नोंदणी म्हणलेलं आहे. सदस्य नोंदणी राष्ट्रीय कर्तव्य अभियानाची ऐच्छिक आहे, पण ती केल्यानंतर आम्ही तुम्हाला संपर्क करू शकतो, हक्काने बोलू शकतो. तर अशा प्रकारचा फीडबॅक फॉर्म तुम्हाला जायच्या आधी सगळ्यांना भरून देणं अपेक्षित आहे. त्याच्या दुसऱ्या पानावर या कार्यशाळेबद्दलच्या प्रतिक्रिया द्यायच्यात, त्या सगळ्यात शेवटी द्या, आत्ता नका लिहू, कारण की अजून 30% कार्यशाळा राहिलेली आहे. ओके, सो CSR हेल्पलाईनचे तालुका प्रतिनिधी तुम्हाला व्हायची इच्छा असेल तर तिथं शेवटच्या ह्याच्यात लिहिलेलं आहे की तुम्ही तसं नोट करून द्या. जिल्हा प्रतिनिधी पण आम्ही करायला तयार आहे. त्याची स्वयंसेवी ही सगळी चळवळ आहे ना, ती लोकसहभागाची चळवळ आहे. आम्ही नो प्रॉफिट ऑर्गनायझेशन आहोत, त्याच्यामुळे तर मोफत कार्यशाळा ठेवली आणि या सगळ्यांना दिशा द्यायची आहे. पण निश्चित जे काम करणारे लोक आहेत त्यांना आपण स्वावलंबन म्हणजे उद्योजकता विकासाचे काही वेगवेगळे मार्ग देता येतील का, शासकीय योजनांबद्दल आपण ऐकणार आहोत, स्फूर्तीबद्दल ऐकणार आहोत, तर त्याच्याबद्दल आपल्याला तुम्हाला त्या फीडबॅक फॉर्ममध्ये लिहून द्यायचं आहे आणि नंतर पुढच्या 8 दिवसात 15 दिवसात संपर्क करून पुढे जायचं आहे. ग्राम विकास, जॉईन ग्राम विकास म्हणून आपली चळवळ आहे. जॉईन ग्राम विकास, सुनील सरांची परवानगी घेऊन मी तो विषय 1 मिनिटात मांडतो. ग्राम विकासाचे 102 गावं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण निवडलेले आहेत. त्याच्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड, पुणे आणि नाशिक, अहमदनगर, आता त्याला अहिल्यानगर नाव झालेलं आहे, ते या जिल्ह्यांमधून म्हणजे प्रशासकीय जिल्ह्यामधून 102 गावांमध्ये ग्रामविकासाची चळवळ चालू आहे. त्याच्या काही 10 प्रकाराच्या वेगवेगळ्या विषय आहेत. तुम्ही जी स्वयंसेवी संस्था म्हणून काम करताय, तुम्ही आरोग्य विषयात काम करताय तर आमच्यासोबत जुडा. ग्रामविकासामध्ये आम्ही तुम्हाला प्रोजेक्ट देऊ, त्याला प्रशिक्षण म्हणण्यापेक्षा आपले आठवड्याला 15 दिवसाला ऑनलाईन पद्धतीने बैठकी घेऊ आणि त्याच्यामध्ये मग एक ॲक्टिव्हिटी घेऊन कदाचित तुमचा अनुभव आम्हाला ग्रामविकासात काम करायला, आत्मनिर्भरचं काम, आत्मनिर्भर ग्रामचं अधिक चांगलं काम करायला मदत होईल. तर त्या माहिती पत्रकामध्ये इथे इन्क्युबेशन सेंटर दिलेलं आहे. ग्रामविकासात आम्ही काय करू इच्छितोय, गाय आधारित ग्रामविकास ही आमची संकल्पना आहे, देशी गौवंश आधारित ग्रामविकास. मग त्याच्यात काय करायचे ते दिलेलं आहे. आणि सीएसआर हेल्पलाईन तुमच्यासाठी काय काम करणार आहे, कॉर्पोरेटसाठी काय काम करणार आहे हे पण दिलेलं आहे. सो जॉईन ग्रामविकास हा विषय आहे. एक चौथा विषय आलेला आहे मीडियामध्ये. किती जणांना असं वाटतं आपण एक पत्रकार झालो असतो तर बरं झालं असतं? हात वरती करा. बरं, किती जणांना असं वाटतं की पत्रकारिता ही खऱ्या अर्थाने आपल्या हातात मिळाला तर आपला विषय लोकांपर्यंत चांगला पोहोचेल? ठीक आहे. सो याच्यामध्ये एक ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे. सुदर्शन न्यूज सॅटेलाइट चॅनल आहे, जसं आज तक आहे, जसं ABP news आहे किंवा झी न्यूज आहे, तसं नोएडा दिल्लीलाच हेड ऑफिस आहे, पण ते एका आपल्या मराठी व्यक्तिमत्वाचं आहे, सुरेश चव्हाणके. तर त्यांनी एक अपील केलेलं आहे की ज्यांना ज्यांना न्यूज मीडियामध्ये यायचं आहे आणि चांगलं काम करायचं आहे, अर्थात त्यांचे प्रशिक्षण आहे, कारण की आपण काही मास कम्युनिकेशन किंवा पत्रकारिता केलेली नाही आहे, त्याला क्वालिफिकेशन लागतं. तर त्याचं तुम्ही तुमच्या फीडबॅक फॉर्ममध्ये लिहा की आम्हाला सुदर्शन न्यूज चॅनलसोबत जोडण्याची इच्छा आहे, तर आम्ही त्यांना तुमचे संपर्क देऊ, ते तुम्हाला कॉल करतील आणि कदाचित तुम्हाला तो उद्योजकता विकास मीडिया सेक्टरमधला हा एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळेल. Feedback form.